नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माफ करा, व्हिडिओ थोडा लेट येत आहे. आता घरी कोणी पाहुणेपरी राहिले की नाही होत एकदम एडिट वगैरे करणं, तर थोडा तुम्हाला व्हिडिओ लेट येत आहे. आणि हो, 2 दिवसाचा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. तर हा गुरुवारचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी आपला ना शेवटचा गुरुवार होता मार्गशीर्षचा, तर त्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे. रांगोळी अगोदरच काढलेली होती इथे तुळशीजवळ वगैरे, कारण की ती अश्विनीनेच काढलेली होती. तर फक्त आता उंबरठा लेपन करायचं होतं, तर यामध्ये मी हळद घेतलेली आहे आणि थोडंसं अष्टगंध वगैरे घेतलेलं आहे. आणि उंबरठा खूप जुना आहे, त्यामुळे उंबरठ्यावर जाऊ नका. 50 वर्ष अगोदरचा हा उंबरठा आहे. मी तुम्हाला माझ्या होम टूरमध्ये शेअर केलेलं होतं. तर तरी ना याच्यामध्ये बरोबर ना हळदीचं लेपन वगैरे नाही बसत, तरी पण मी करण्याचा प्रयत्न करते. तर छान असा मस्त असा मी दिवा लावून घेतला. त्यानंतर ना छान असं उंबरठा पूजन करून घेतलं. आता पहिले तर अगोदर नाही करत होते, आता भरपूर जणं प्रत्येकच जण करायला लागलेला आहे. गुरुवारी म्हणा की मंगळवारी, शुक्रवारी असं उंबरठा पूजन करतात. आता खरंच इतकं छान वाटते ना, एक वेगळं पॉझिटिव्हिटी वाटते आणि इतकं छान वाटते आपला उंबरा पाहून ना. आणि दरवाजासमोर एवढी छान रांगोळी असते, एवढा छान दिवा असतो, त्यानंतर छान हळदीचं लेपन असते, त्याच्यावर आपण छान असं हळद कुंकू वाहतो. आता भरपूर जणांनी छान असं नवीन घर बांधतात ते लोकांनी तर मग छान असे चांदीचे पावलं लावलेले आहेत, स्वस्तिक लावलेले आहेत. तर त्यानंतर फुलं वगैरे वाहिल्यानंतर खरंच खूप छान दिसतो उंबरठा. आणि दिवसभरात आपली कितीतरी वेळा नजर तिकडे आपली जात असते. तसं तर हे जे उंबरठा पूजन आहे ना, हे सगळं साऊथमध्ये करतात बरं का, पण आता आपल्या महाराष्ट्रातसुद्धा सगळेजणं करायला लागलेले आहेत. त्यामुळे ना खरंच खूप छान वाटते आणि मलासुद्धा करायला आवडते म्हणा. ज्या ज्या दिवशी मला शक्य होते त्या दिवशी तर मी करतेच करते, आणि ज्या दिवशी शक्य नाही होत गुरुवारी वगैरे कोणत्या, तर नुसतं उंबरा पूजन पुसून वगैरे घेते आणि त्यानंतर छान अशी रांगोळी काढत असते. चला मग सगळ्यात अगोदर ना पहिले जे पाणी टाकायचं ते म्हणजे की तुळशी मातेला. आता थोडासा वेळ झालेला आहे आज मला, कमीत कमी 9:30 वगैरे वाजले असेल सकाळचे. आता सगळे कामं करायचे म्हटलं की वेळ होतोच, आणि घरी पाहुणे परी राहिले की मग अजूनच वेळ होतो, आणि त्याच्यात छोटे मुलं म्हटलं की अजूनच वेळ. तर सगळं आवरता आवरता थोडा वेळ झालेला आहे. चला मग आता मी तुळशी मातेला पाणी वगैरे घालून घेते. आणि तुळशी मातेचा एक मंत्र मी माझ्या एका व्हिडिओमध्ये मागे शेअर केलेला होता. जेव्हा जेव्हा मी तुळशी मातेचं पूजन करते ना, त्यावेळेस तो मंत्र म्हणते आणि तो मंत्र मला मुखाग्र आहे. जर तुम्हाला मंत्र येतही नसेल कोणता, तर नुसतं ओम नमो भगवते वासुदेवाय जरी म्हटलं ना आपण पाणी चढवतात तरी खूप आहे. नुसतं कृष्णाय नमः असंही म्हटलं तरी खूप आहे. पण श्रीहरीचं नाव मात्र हे तुळशीसमोर आलंच पाहिजे. त्यानंतर मस्त छान अशी देवपूजा करून घेतली. आता सगळं शेअर नाही केलं कारण की भरपूर वेळ होऊन जातो सगळं शेअर करायचं म्हटलं की. त्यानंतर आज गुरुवार पण होता. गुरुवारच्या दिवशी मला साखळी पारायणमधला गजानन महाराजाचा एक अध्याय पण असतो, तर आज मला पहिला अध्याय होता, तर तो वगैरे वाचून घेतला. त्याच्यानंतर मग मी मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीची पूजा मांडून घेतली आणि साधी सिंपल मी पूजा करत असते. माझ्याकडे कोणताही मुखवटा नाही की काहीही नाही. आता MPमध्ये राहते, तर म्हटलं आता कधी गेली नागपूरला तर नक्कीच घेऊन जाईल. आता विचार केलेलाच आहे मी की घेऊन जाणार बा म्हणून. आणि मुखवट्याने ना खरंच खूप प्रसन्न वाटते आणि पूजा पाहायलासुद्धा खूप छान वाटते. पण ठीक आहे म्हणा, पण आपल्या पोथीमध्ये तेवढंच लिहिलं आहे की 5 फांद्याची डाळी, त्याच्यामध्ये दुर्वा, पान, सुपारी एवढंच टाकायचं आणि मग कलश ठेवायचा, एवढंच लिहिलेलं आहे. पण आता मुखवट्याने खरंच असं वाटते की लक्ष्मी साक्षात अवतरलेली आहे. फक्त पूजा ना ही मनाभावाने केली पाहिजे, की असं नाही बा आता मला हे करायचं आहे, मला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे, तर मला फुलं भरपूर आणले पाहिजे की हे आणलं पाहिजे, असं जर म्हटलं तर काही होत नाही. फक्त पूजा ही मनाभावाने केली ना तर खरंच महालक्ष्मी खूप प्रसन्न होते. आणि महालक्ष्मीचा तर मला पदोपदी साक्षात्कार आहे. तुम्हाला जे दिसत आहे ना, जे फूल मी वरती चढवलेलं होतं लाल फूल, आणि लाल फुलाशिवाय तर पूजाला काही अर्थच नाही. ती कोणतीही पूजा असो, आता शुक्रवारची असो की कोणतीही पूजा असो, लाल फूल तर हे पाहिजेच पाहिजे. तर जेव्हा मी साष्टांग नमस्कार केला होता ना, तेव्हा महालक्ष्मीच्या डोक्यावरून फूल खाली पडलं होतं आणि अश्विनीला ते दिसलं होतं. तिने म्हटलं होतं की पहा बा ताई, तुम्ही जेव्हा साष्टांग नमस्कार केला तर त्यावेळेसच हे फूल खाली पडलेलं आहे. त्याच्यानंतर ना आम्ही सगळेजण मंदिरात गेलो होतो बाहेर. मग तिकडून आल्यानंतर मी 5 बाया मोहल्ल्यातल्या बोलवल्या होत्या उद्यापनासाठी आणि साधी सिंपल उद्यापन केलेलं होतं. आणि मी पोती वगैरे नाही वाटत, कारण की पोती ठेवल्या ठेवल्या राहते, सगळ्यांकडे पडल्या राहतात. फक्त फळ आणि ओटी मी भरलेली होती. आणि वाटलं तुम्हाला तर तुम्ही सुहागनचं एक एक वस्तू पण देऊ शकता म्हणा. असं साधं सिंपल मी उद्यापन केलं. त्यानंतर मग मस्त असा स्वयंपाक केला घरी. आणि ज्या कुणी हळदी कुंकू सुवासिनीला येणार होतं ना त्यांच्यासाठी राजगिऱ्याच्या पिठाचा हलवा केला. आणि महालक्ष्मीच्या प्रसादासाठी 2 भाज्या, वरण भात, पोळी, पुऱ्या आणि बासुंदी बनवली होती. घरी जर पाहुणे होते तर त्यांनाही पाहुणचार होईल बा म्हणून. आता हे दुसऱ्या दिवशीच आहे. तर इकडे मी डोस्याचं बारीक करून घेते म्हटलं, कारण की सकाळीच भिजत घातलेलं होतं. तर मी इकडे बारीक करत होती, तर माझ्या भावाचा मुलगा मस्त छान असा माझ्यासोबत बोलत होता. इतका छान आणि गोड बोलतो तो की त्याचं बोलणं ऐकतच राहावंसं वाटते. संध्याकाळचा ना स्वयंपाकसुद्धा आमचा लवकरच झालेला होता. आता दोघा तिघींची पूर्ण मदत लागते बरं. त्या दिवशी पण मी गुरुवारची पूजा वगैरे मांडली ना, त्यावेळेस पूर्ण स्वयंपाक वगैरे त्यांनीच आवरून घेतलेला होता. फक्त मी झाडून पुसून आणि घर स्वच्छ केलं होतं आणि पूजेला सुरुवात केलेली होती. नाहीतर एकटी राहते तर सगळं पाहावं, घरचंही पहा, पूजाही करा असं होते. पण आता हे मदतीला आहेच, आता 2 दिवस राहणार आहेत, मग त्याच्यानंतर मग ते जातील, तर तेवढीच मला मदत पण होत आहे. आता भरपूर दिवसापासून ना मी ड्रायफ्रूट्स आणून ठेवलेले होते, तर त्याचे ना मला लाडू करायचे होते. तर आई म्हणत होती की थांबा, तर खारीक वगैरे आम्ही अगोदरच फोडून ठेवलेलं होतं बरं, 2 दिवसापासून फोडून ठेवले आणि वरती वाळत वगैरे घातलेले होते आणि सगळंच तयार होतं, फक्त मुहूर्तच निघत नाही होता लाडू वगैरे करण्याचा. आणि कालचा दिवस तर पूर्ण गुरुवार म्हटलं की पूर्ण कामातच जातो. आणि बाहेर पण आम्ही गेलो होतो, त्याच्यानंतर उद्यापन पण होतं, त्याच्यानंतर पण वेळच होऊन गेला म्हणा. असे 2-3 दिवस निघून गेले. त्याच्यानंतर मग फायनली आम्ही लाडूला आज सुरुवात केलेली आहे. आता आहे तर चला म्हटलं तिघी मिळून लवकरच आपण लाडू करूया.
तर असंच मग गप्पा गोष्टी करता करता मग लाडूला सुरुवात केली. तर इथे मी तूप घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये सगळं डिंक जेवढं काही आहे ना ते आईने सगळे फोडून घेतलेले आहेत. छान असे ना तुपामध्ये छान फुटून निघतात, जसं काही लाया फुटतात ना तसंच डिंक पण फुटतात. आणि त्याच्यानंतर मग सगळं सामान मी एक एक काढत आहे. आणि मुलं तर म्हटलं की काही सांगूच नका, जेव्हा आपण खायला देतो तेव्हा खात नाही आणि आता करायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा वारंवार मग किचनमध्ये येतात. तसं माझ्या मुलांचंही तसंच सुरू आहे. तसं तर माझ्या मुलांना काहीच आवडत नाही ड्रायफ्रूट्स म्हटलं, फक्त त्यांना आवडते ते म्हणजे की काजू आणि पिस्ता, फक्त एवढं त्यांना आवडत असते. तोही पॅकेटचा जो सॉल्टेड जो पिस्ता असतो ना तेच मुलांना आवडते, बाकी बदाम वगैरे असे काहीही त्यांना आवडत नाही. थंडीमध्ये ना हे सगळे जेवढे काही ड्रायफ्रूट्स आहे ना ते सगळं गेलं पाहिजे. आता थंडी म्हटलं की गरमाहट शरीरात पाहिजे ना, पूर्ण ऑर्गन्स कसं थंड होऊन जातात. आता आपण त्याच्यामध्ये ते पण घातलेलं आहे डिंक. त्याच्यानंतर मग मी मेथ्या पण टाकणार आहे. तर थंडीचे दिवस आहे तर मेथ्या पण मी यूज करणार आहे. आणि लाडू खायला बघत नाही पण तरी जबरदस्ती मुलांना खायला देणार आहे. नक्ष तर माझा खातो पण नव्या तर बिलकुल खायला बघत नाही, पण ठीक आहे म्हणा, पण तिच्यासाठी तर मला द्यावं लागेल जबरदस्ती करून करून. तर ड्रायफ्रूट्सचे लाडू करण्यासाठी ना मी काय काय घेतलेलं आहे, तर भरपूर असे खारक घेतलेले आहे. खारक मी जास्त घेत असते. त्याच्यानंतर बदाम, बदाम पण छान असे एक एक पाव आहेत म्हणा, एक पाव काजू आणि एक पाव बदाम एवढं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मखाणे घेतलेले आहे आणि मग अंजीर घेतलेलं आहे. तर आईकडे मखाणे भाजत आहे. पहिले डिंक वगैरे तळून काढली होती तुपात, आता तर मखाणे भाजत आहे. मखाणे ना कसं ना छान असं भाजलं गेलं की छान असं क्रिस्पी होतात आणि मिक्सरमध्ये पण छान असं सहज बारीक होतात. तर आई तिकडे भाजत आहे, तर तेवढ्या वेळात अश्विनी म्हणत होती की द्या ताई, मी जेवढे काही आपले खारक आहे ना, खारकीचे तुकडे वगैरे आम्ही अगोदरच करून ठेवलेले होते. तसं तर रेडीमेड पण मिळते म्हणा, पण आम्ही रेडीमेड वगैरे नाही आणले होते. बी वगैरे वेगळं करून छान असं गोट्यानी वगैरे हे करून वेगळे करून ठेवले होते आणि छान 2 दिवस उन्हामध्ये वाळवले. तर ती म्हणत होती की द्या, आई तिकडे करत आहे तेवढ्या वेळात मी बारीक करून देते. तर ती सगळं तेवढं बारीक करून मला देणार आहे. मखाणे वगैरे तळल्यानंतर आईने त्याच्यातच बदाम तळून काढली, त्याच्यानंतर मग काजू तळून काढले. आता थोडे काजू ठेवलेले आहेत वरती तुकडे वगैरे करून टाकण्यासाठी. आणि सगळं बारीक आम्ही असं करणार नाही एकदम चिकनं, थोडं दरदरच केलं की छान वाटते. आणि त्याच्यामध्ये ना किसमिस पण घेतलेला आहे बरं, किसमिससुद्धा आईने हलकासा तळून काढलेला होता. तर आता भरपूर जणं गुळाचे लाडू करतात, भरपूर जणं काही पाक न टाकता करतात. तर आई म्हणत होती की दे आपण पाक तयार करू आणि पाकातले लाडू करूया म्हणून. आणि भरपूर जणं कंबरकस वगैरे पण टाकतात. आता डिलिव्हरी वगैरे होते ते लोकं टाकतात म्हणा, पण आता माझ्याकडे कंबरकस वगैरे नाही, फक्त डिंक आहे आणि मेथी पावडर तयार आहे. कायम मी यांच्यासाठी तयार ठेवत असते, ते खातात म्हणून. इथे पाक करायला ठेवलेला आहे. तर पाकामध्ये ना पहिले 2 वाटी आम्ही साखर घेतलेली आहे, थोडी जास्त टाकली होती मग परत काढली. 2 वाटी साखर तर 1 वाटी पाणी एवढं प्रमाण मी घेतलेलं आहे पाकासाठी. तर आई म्हणत होती की जेवढे काही डिंक फोडलेलं आहे तर तो काही बारीक करू नको, असंच मी एखाद्या वाटीच्या साह्याने मॅश करते. तर आता प्रत्येकजण हिवाळ्यामध्ये लाडू का बरं बनवतात? आता बघा, आपण जे काही शुद्ध शाकाहारी आहो, मी तर पूर्ण शुद्ध शाकाहारी आहे. मी काही नॉनव्हेज नाही खात, ना मच्छी खात, ना अंडे खात, मी काहीच खात नाही. फक्त जेवढं काही साहित्य घरी व्हेजचं बनते ते त्याकडे सगळं खाते मी. पालेभाज्या खाते, सगळं असं व्हेजचं सगळं खाते, पण नॉनव्हेजचे काही प्रकार खात नाही. त्यामुळे ना प्रत्येक जणांना प्रोटीन हे आवश्यक आवश्यक असते आणि सगळे जेवढं काही प्रोटीन्स म्हणा, विटॅमिन्स म्हणा, मिनरल्स म्हणा, हे सगळं ड्रायफ्रूट्समधून आपल्याला मिळत असते. फ्रूटमधून तर मिळतेच म्हणा, ड्रायफ्रूट्समधून पण मिळते. याच्याने आपली स्मरणशक्तीसुद्धा खूप तेज होते. त्यामुळे ना दिवसभरातून आपण एक लाडू जरी खाल्ला तरी खूप सफिशियंट आहे. तुमच्याशी बोलता बोलता सगळं आता बारीक करून झालेलं आहे अश्विनीचं. तिने सगळं बारीक केलेलं आहे. फक्त जेवढे काही आता अंजीरचे तुकडे आहे ना, ते वरून तिने घातलेले आहेत. आता काजूचे तुकडेही घातलेले आहेत. परत किसमिस आहे ना, ते सुद्धा ते सगळा टाकणार आहे. थोडे थोडे बारीक केले आणि बाकीचं सगळं अख्खा सगळा ठेवलेला आहे. विलायची पावडर तर कायम तयार राहते माझ्याकडे, त्यामुळे वेळेवर विलायची पावडर करायची काही गरजच नाही. आणि जायफळ जायफळ तर हे नक्की घातलंच पाहिजे. त्याच्याने एक एकदम मस्त छान अशी टेस्ट येते कोणत्याही लाडवामध्ये म्हणा. जायफळ तर हे पाहिजेच पाहिजे. सोबत ना आपण पुरणपोळी बनवतो, त्याच्यात तर बिना जायफळाचं पुरण तर कधी कधी बनतच नाही. तर चला मग आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर ना परत कढईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे आणि माझ्याकडे मेथी पावडर मी सांगितलं होतं कायम तयार राहते, तर ते मेथी पावडर छान असं भाजून घेणार आहे. आणि असं वाटते की आपल्याला कडू वाटेल, पण काही कडू वाटत नाही. थोडं कमी गॅसवर भाजत राहायचं, फुल गॅसवर भाजायचं नाही, नाही तर लवकरच करपण्याची शक्यता राहते. तर थोडं कमी गॅसवर मी भरपूर 2 मिनटं मी भाजून घेणार आहे जेवढं काय मेथी पावडर आहे ते. मेथी पावडर ना आईनी मोखेडवरूनच पाठवलेलं होतं आणि मेथ्या वगैरे घरी शेतात निघून जातात, तर त्यामुळे ना घरी राहतेच म्हणा माझ्याकडे मेथ्या पण राहते आणि मेथी पावडर पण राहते. तर हे मेथी पावडरसुद्धा मी घालून घेणार आहे. मग त्याच्यानंतर ना सोबत सोबतच आम्ही तिघी मिळून लाडूसुद्धा बांधून घेतली. म्हणजे वेळच्या वेळेवर बांधून घेतली की बरं पडते, नाही तर मग नंतर ना एकदम दरदर होते तर बांधता नाही येत. म्हणून गरम गरमच आम्ही बांधून पण घेतले पाक टाकल्याबरोबर. आणि मुलांचं इथे खेळणं सुरू आहेत. चला मग आता इथे व्हिडिओचा एंड पण करणार आहे. व्हिडिओ थोडा लेट टाकला आहे, त्यामुळे माफ करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. तोपर्यंत बाय बाय.